आस्था फाउंडेशनतर्फे यंदाची दिवाळी वंचितांसोबत उपक्रम. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकतर्फे यंदाची दिवाळी वंचित व गरजू बांधवांसोबत साजरी करण्यात आली. समाजातील उपेक्षित घटकांना दिवाळीच्या आनंदात सहभागी करून घेण्याचा हा अभिनव उपक्रम राबवण्यात आलाय. 1000 निराधार महिलांना साडी वाटप, 250 अनाथ मुलांना नवीन कपडे वाटप, 75 भिक्षुकांना कार्यक्रम घोंगडे वस्ती येथील अथर्व गार्डनमध्ये करण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत अनाथ मुलांना नवीन कपड्यांचे वाटप, निराधार महिलांना साड्यांचे वितरण तसेच रस्त्यावर राहणाऱ्या भिक्षुकांना अभंग स्नान व फराळ वाटप करण्यात आले. याशिवाय अंध, अपंग, कुष्ठरोग वसाहतीतील महिला, HIV ग्रस्त महिला आणि पूरग्रस्त नागरिकांनाही दिवाळीचा आनंद देण्यात आला. संस्थेच्या स्वयंसेवकांनी विविध ठिकाणी जाऊन या समाज घटकांपर्यंत दिवाळीचा प्रकाश पोहोचवला. दिवाळी हा आनंद आणि प्रेमाचा सण असून वंचितांसोबत साजरी केल्यानेच त्याचा खरा अर्थ पूर्ण होतो, असं संस्थेचे विजयकुमार छंचुरे यांनी सांगितलंय. प्रथमतः भिक्षुक लोकांना पाहुणे मंडळींच्या हस्ते अभंग स्नान घालण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून लाभले भूमापन अधिकारी गजानन पोळ, BSNL मुंबईचे वरिष्ठ अधिकारी अमित कांबळे, Lions club member Swaminath Kalshetti, Shivlal Harlekar, Mali family physicians doctor Amit Bakale व समाजसेवक माननीय राजू हौशेट्टी. तर ज्यांच्या सहयोगानं कार्यक्रम यशस्वी पार पडला त्या इनरव्हील स्टारलेटच्या अध्यक्षा सोनिया चंकेश्वर, सेक्रेटरी लोणी व एक्झिक्युटिव्ह संध्या रच्चा यांच्या इत्यादींची उपस्थिती होती. माणसाच्या गरजा अनंत आहे. थोडक्यात रात्र थोडी सोंग फार आणि अलीकडे वाढलेली महागाई, सर्वसामान्यांनाही तोंड वर करू न देणारी परिस्थिती, मग तिथं गरिबांची काय दिवाळी साजरी होणार? वंचितांना ही दिवाळी सणाचा आनंद मिळावा याच हेतूनं गेल्या 11 वर्षापासून आस्था रोटी बँक कार्यरत आहे. यावेळी प्रमुख पाहुणे यांचं मनोगत झाले. गजानन पोळ यांनी आपल्या मनोगतात आस्था रोटी बँकेचं काम खरंच गोरगरीब गरजू लोकांना मदत करत असते. त्या निराधार महिलांच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून मी भावनिक झालो, असे संस्था सोलापुरात एक काम आहे जे गोरगरिबांना लोकांना सणवार जाणीव होऊ देत नाही, असं आपल्या मनोगतात म्हटलंय. त्यानंतर अनाथ मुलांना नवीन कपडे, निराधार महिलांना व कुष्ठरोग वसाहतीमधील महिलांना तसेच HIV ग्रस्त महिलांना व वृद्धाश्रमातील आजींना नवीन साडी व फराळ वाटप करण्यात आले. तर कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी आस्थाच्या वतीनं परिश्रम घेतले.